सहकार्य या ठिकाणी होताना दिसून येत नाही.
पैशाची मागणी करणारे जे लोक आहेत त्यांची उद्या थेट जिल्हाधिकारी महोदयांकडे नावासह तुम्ही तक्रार करा, बाकी बघून घेऊ काय होते.
बिलकुल साहेब, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आता नावाशी तक्रार करण्यासाठी उद्याला आम्हाला त्यांनी आज आम्ही भेटल्यानंतर त्यांनी सुद्धा उडवाडीचं उत्तर दिल्यानंतर मी सांगितलं तुम्ही जिल्ह्याचे बॉस आहेत, तुम्हीच करू शकता, तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे म्हणल्यानंतर आम्ही त्यांना आरेरावीची भाषा बोलल्यानंतर त्यांनी उद्या 10 वाजताचा वेळ दिलेला आहे. उद्या 10 वाजता पुन्हा एकदा आम्ही आपल्यासोबत जुडू. 10 वाजता मीटिंगमध्ये काय झालं हे आम्ही आपल्या माध्यमातून सांगू आणि त्यानंतर आम्ही वैयक्तिक सुद्धा तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहोत.
एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ठिकाणी आपण बघतो की ऑनलाईन रिजॉइनिंगची प्रोसेस बाकी आहे. यामध्ये एकतर प्रशासनाचे कौशल्य विभागाची पाहिजे तशी म्हणजे एकतर अंमलबजावणी होताना दिसत नाही, व्यवस्थित सूचना दिल्या जात नाहीत. तुम्हाला हे म्हणतात, आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की बोला त्याला.
त्याच्यामध्ये असं आहे सर, तुम्ही जे आता सांगितलं कौशल्य विभागाची काही अडचण नाही. कौशल्य विभागाला सपोर्ट करणारी गीताई इन्फोटेक नावाची जी काही कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ह्या एम्प्लॉयमेंटचं काम चालते. ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम गीताई इन्फोटेक करत आहे. तिला सुद्धा या ठिकाणी हद्दपार केलं पाहिजे. तिला तात्काळ निलंबित करून दुसऱ्या कंपनीला टेंडर देऊन हे प्रशिक्षणार्थ्याचं पेमेंट ज्याचा काही विषय आहे, आधार व्हेरिफिकेशन होत नाही. आज 3-4 महिन्यापासून आधार व्हेरिफिकेशन का होऊ नये आणि एखाद्याचं आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा फोटो वेगळा दुसऱ्याचा येतोय, एखाद्याचं नाव चुकून दुसऱ्याचं येतोय, चूक नाही तर हा पोर्टलचा इश्यू आहे आणि ते काम दिले गीता इन्फोटेकला, ते तात्काळ बंद झालं तरच ते काम सुरळीत होईल. त्याच्याही पुढे जाऊन विद्यार्थी नांदेडमध्ये कार्यरत आहे, नांदेडमध्ये आस्थापना असून त्याचं नंदुरबारला जर दाखवत असेल तर ही लोक काम करतायत की काय झोपा काढतात हा प्रश्न आहे. आणि एम्प्लॉयमेंट ऑफिसर याला जबाबदार आहेत. ज्या काय गीता इन्फोटेकला त्यांनी त्यांच्याकडलं टेंडर घेऊन त्यांचे काय घेऊन घेतले दिले ते सर्वजण जबाबदार आहेत, त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे.
सध्या सर नरेश सर आणि केंद्र सर यांची तब्येत कशी आहे? आपण त्यांच्या ते जर बोलण्याच्या अवस्थेमध्ये असतील तर आपण त्यांच्यासोबत 2 मिनिटं बोलूया.
ठीक आहे सर, चालते. नरेश सर 2 मिनिटं बोला.
नरेश सर नमस्कार.
सर नमस्कार सर.
आम्ही नेहमी बघतो की बारीक हड्डीचे बारीक माणसंच प्रशासनाला उरावर घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पुन्हा तेच काय म्हणजे नरेश नाम सुन के फ्लावर समजा क्या फायर आहे असं झालं.
नक्कीच सर, नांदेड जिल्ह्यामधले जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा वेळोवेळी आम्हाला सपोर्ट येत असतो आणि त्यांच्या एवढ्या सपोर्ट पाहून, प्रेम पाहूनच आम्ही आज त्यांच्या प्रश्नासाठी तो प्रश्नाला बसलेलो आहोत. आज विचार करायची गोष्ट आहे सर, दिवाळी तोंडावर आलेली आहे. मागील 6 ते 7 महिन्यापासून कोणतेही पेमेंट नाही. आजच्या घडीला जर विचार केला सामान्य व्यक्तीने तर खूप खर्च आहे. काही काही प्रशिक्षणार्थी असे आहेत की त्यांना 10 किलोमीटर गाडीवर जावं लागतं. रोजचे 100 रुपये खर्च करून बाहेर जात आहेत. त्यांना जाण्यासाठी महिन्याला 3000 रुपये लागतात. 6 महिन्यापासून ते घरी उसने मागून, तिसने मागून, मित्राकडून मागून, असं मागून मागून त्यांच्याकडे कर्ज झालेले आहे. खूप प्रशिक्षणार्थी असे आहेत.
आणि आणि जे काही महिला आहेत ते पण चांगल्या प्रकारे इथं येत आहेत सर. आणि निश्चितच मला वाटते की उद्या काही ना काहीतरी निश्चितच आम्ही ठोस निर्णय घेऊन पुढील कारवाई करणार आहोत.
काय म्हणत होते भाषणांमध्ये, देशातलं पहिलं राज्य आहे की प्रशिक्षणार्थी
उद्या प्रशासनाच्या माध्यमातून उद्या जिल्हाधिकारी महोदयांनी तुम्हाला बोलवलेलं आहे चर्चेसाठी
सोबत दरमहा भत्ता सुद्धा मिळणार आहे.
हो सर.
आता आज
आणि काही ठिकाणी पैशाची सुद्धा मागणी झालेली आहे. या संदर्भामध्ये आपण तक्रार करणार आहात?
हो सर.
बेरोजगार करणारे किंवा वाऱ्यावर सोडणारे असा प्रश्न का
आता जसं की आमचे जिल्हा अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की जे काही कर्मचारी आहेत जिल्हा परिषदचे, त्याच्यामध्ये आता दोनच पंचायत विभाग एक आणि शिक्षण विभाग, त्याच्यामधून पंचायत विभागामधले खूप प्रशिक्षणार्थ्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत की यांनी हजार हजार रुपये, 2-2 हजार रुपये घेऊन तुमचं पेमेंट करून देतो, तुमचे अटेंडन्स लावून देतो, असं म्हणून त्यांना हे केलेलं आहे.
या आपल्या मागच्या आता काय 11 महिने आमचा प्रशिक्षणार्थी 10,000 आणि त्याच्यानंतर काय पुन्हा बाहेर जाणार. बरं, आधी तर बाहेर कुठे उपयोग होणार आहे? प्रायव्हेट शाळा, प्रायव्हेट
आणि त्यांच्याकडे फोन पेने केलेले पैसे त्यांचे स्क्रीनशॉट्स पण आहेत आणि त्यांनी घेतलेले पण आहेत सर.
जिल्हा परिषदेच्या शाळेत मराठी शिकवले किंवा मराठी प्रशिक्षण घेतलं.
नावानिशी तक्रार करा त्यांची. आणि तुमच्यासोबत आणखीन एक सर आहेत, मला वाटतं केंद्रे सर, त्यांची
तरी केली नाही.
हो.
थोडंसं आयोडीन लेवल कमी झाल्याचं आपल्याला माहिती पडलेलं आहे.
त्याच्यात एका युनियनमध्ये त्यांच्या आढळलं आणि त्याला ॲडमिट करायचं सुद्धा घातलं.
हो सर. जेव्हा सकाळी डॉक्टर वगैरे आले ते चेक करायला, त्यांनी चेक केलं, त्यांचं थोडंसं लघवीमध्ये ते आयोडीन कमी कमतरता झाली.
म्हणजे ॲडमिट आज करायचं आपल्याला जर ॲडमिट
त्यांना म्हणले की तुम्ही संध्याकाळी डबल येणार आहेत, त्यांनी तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल म्हणून सांगितले त्यांनी.
मग प्रशासन काय करते? आज त्यांनीही आम्हाला जराही भाव दिलेला नाही.
आपण त्यांच्याशी बोलू शकतो?
जेव्हा आम्ही त्यांना ठोसपणे आमची भूमिका मांडली तर तेव्हा त्यांनी त्या 10 वाजता या
हो सर, थोडंसं बोला.
नमस्कार,
सर नमस्कार. सर नमस्कार.
तब्येत कशी तुमची?
पण फक्त 2च करतो.
सर आहे बरी, पण सगळ्यांसाठी बसावं लागलं.
आमचा तालुका उद्या वेतन तात्काळ अदा करण्यात यावा.
ते टाइमच यायला नाही पाहिजे होती, पण आपल्याला कलेक्टर ऑफिस, जिल्हा ऑफिसनं आणली शेवटी.
येणारा जो हिवाळ्याचा उजेडाचा महिना चालू आहे. आता 5 महिन्याचा आम्ही अंधारात
कारण यांनी काही आपण काम करून कामाचा मोबदला दिला पाहिजे ना. तर फेब्रुवारी जानेवारी पासून दिला नाही अजून. सण आला, सर्वात मोठा सण मानलेला.